Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि मला ना तुम्हाला आज एक सांगायचं आहे, म्हणजे ना मला खूप आनंद होतो आहे, कारण आहे ना तुम्हाला सांगते मी व्लॉग बनवते ना, मी काही जास्त कोणाला सांगितलेलं नाही आहे इथे, म्हणजे कॉलनीत वगैरे कोणाला, आणि जास्त कोणा नातेवाईकांना वगैरे पण माहीत नाही. पण आहे ना मला काल परवा आहे ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच की सबस्क्रायबर भेटले मला, आणि तेच ते आणि अजून इथे कॉलनीमध्ये पण आहे ना सगळ्या अशा बायका आहे ना सगळ्या बोलता की भाभी आप व्लॉग बनाती हो, बहुत अच्छे बनाती हो और हमें बहुत पसंद है रेसिपी, वो बहुत अच्छे दिखाती है. तर मला ना खूप छान असा आनंद झाला ऐकून. म्हटले चला कोणाला तरी आपले व्लॉग आवडते. आणि मी स्वतःहून ना कधीच कोणाला म्हणजे जसं यूट्यूब चॅनल स्टार्ट केले तसं घरात कोणालाच म्हणजे बाकीच्यांना नातेवाईकांना वगैरे कोणालाच सांगितलेलं नाही, आणि आजूबाजूवाल्यांना पण नाही की मी व्लॉग वगैरे बनवते असं काही. म्हटले चला जेव्हा होम पेजवरती येईल तेव्हा सगळ्यांना समजेलच. आणि स्वतःहून आपण असं सांगायचं मला ते म्हणजे असं नाही का हे वाटत होतं असं की कसं सांगू म्हणजे की मी स्वतःहून असं जेव्हा बघण्यात येईल सगळ्यांना तर तेव्हा सगळ्यांना समजेलच, तर असं मी विचार करत होती. मग हळूहळू मला सगळे असे बोलतात की हां तू व्लॉग बनवती ना, आम्ही बघतो, छान बनवती. खरंच खूप आनंद वाटतो आहे मला तुमच्याबरोबर, म्हणजे असे बाकीचेही सगळे बघतायत ना आणि छान छान कमेंटही करतायत, तर त्याचा खूप आनंद होतो. तर असंच सपोर्ट राहू द्या, हेच सांगायचं होतं मला तुम्हाला. इथे सुरुवात झाली आहे माझी आणि मला बनवायचे वांग्याची भाजी, भरलेले वांगे, वांग्याची भाजी. मी याआधी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहेच आहे. तर ना एक बोलायचं होतं असं ना, आता मी मागाशी तुम्हाला सांगितलं की भरपूर आता मला असे बोलतात की छान व्लॉग बनवते वगैरे आणि आवडतात आम्हाला, तर बनवत जा, आम्ही वाट बघत असतो व्लॉगची वगैरे. तर मला कुठेतरी असं वाटतं की अरे हां, आपण एक हाऊसवाईफ आहे आणि घरात बसून आपण म्हणजे यूट्यूबवरती काम करतो आहे आणि इतर घरातली कामं करतो आहे. तर म्हणजे यूट्यूब घरातली कामं हेच मी यूट्यूबवरती दाखवत असते, माझं डेली रुटीन वगैरे, डेली व्लॉग, आणि कुठे बाहेर फिरायला गेली तर ते असतं किंवा काही असं स्किन केअर, असं भरपूर असं मी व्हिडिओ बनवत असते. तर मला असं वाटतं की ना माझा वेळ जो आहे ना तो कुठेही वाया जात नाही आहे, कारण मी जे काम करते आहे तेच तुमच्याबरोबर शेअर करते आहे आणि त्यातूनच तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखंही मिळतं आहे. आणि त्यामुळे ना मला असं कुठेही वाटत नाही की माझा टाईमपास होतो आहे किंवा खूप वेळ वाया जातो आहे, कारण घरातच मी आहे आणि बाकी दुसरं काही करत नाही आहे. त्यामुळे ना हे हे तर असं वाटतं मला की हां, चला आपला काही वेळ काही वाया जात नाही आहे. आपण जे करतो आहे ते एक म्हणजे व्ह्युअर्सला एक शिकण्यासारखंही मिळतं. जसं की रेसिपी वगैरे किंवा कुठं फिरायला गेली तर व्लॉग बनवले तर तिथले वेगवेगळ्या नवीन जागेचे माहिती वगैरे असं दाखवत असते. त्यामुळे ना मला एक म्हणजे हां, आता राहिला प्रश्न यूट्यूबमध्ये म्हणजे सक्सेस होण्याचा किंवा काय, यूट्यूबमध्ये सक्सेस होणं किंवा लवकर, इतक्या लवकर कोणालाही सक्सेस मिळत नाही, ही सगळ्यांना माहितीच आहे. आणि जास्त करून जे यूट्यूबवरती काम करतात त्यांना तर माहितीच आहे. जास्त करून इतकं लवकर सक्सेस काही मिळत नाही. थोडे पेशन्स ठेवावे लागतात, पण नंतर आपल्याला म्हणजे थोडे पेशन्स ठेवलेत ना, तर इथे यूट्यूबवरती थोडे पेशन्स हवे, कारण मग पेशन्स नसेल तर मग आपण काम करू शकत नाही. आणि मग मध्येच सोडून दिलं तर मग तेही एक असं वाटतं की आपण काही करत नव्हतो, तर ॲटलिस्ट हे आपण डेली रुटीन, डेली व्लॉग वगैरे दाखवून तरी आपण यूट्यूबशी कनेक्ट राहू शकतो. असं मला बराच वेळा वाटलं की सोडून द्यावं यूट्यूब, पण नंतर मी असा विचार केला की यूट्यूब सोडून पण काय करणार ना, दिवसभर आपण काम करणार, खाणार, पिणार, झोपणार किंवा मग मुलांकडे लक्ष वगैरे देणं, हे ते असंच. त्या निमित्ताने आता आपण हे जे काम करतो हेच आपण जर शेअर केलं तर, कारण प्रत्येक म्हणजे भरपूर अशा लेडीज आहे यूट्यूबवरती जे आपलं डेली रुटीन वगैरे दाखवतात आणि छानपैकी अर्निंग करतात. तर तसंच मलाही वाटतं की आपणही असं जर केलं तर म्हणजे बऱ्यापैकी तर आपलंही काहीतरी पुढे भविष्यामध्ये नक्कीच होऊ शकतं. यूट्यूबमध्ये मीही सक्सेस होऊ शकते असं मला तरी वाटतं. आणि त्याच हेतूने मी म्हणजे माझं हे चॅनल स्टार्ट केलेलं आहे. आणि फार काही मला आता खूप लगेचच मी खूप माझे सबस्क्रायबर वाढतील किंवा मग लगेचच मला डॉलर सुरू होतील अशी इतके स्वप्न मी काही बघितलेले नाही. हळूहळू मी त्यात काम करायला सुरुवात केली आहे. तर मला माहिती आहे की हळूहळू मला त्यामध्ये यश मिळत जाणार आहे, हे तर 100% आहे. आणि इथे यूट्यूबवरती मेहनत केलेली ही कधीही वाया जात नाही. एक वेळ आपण कुठे मेहनत केली किंवा काही त्याचा मोबदला आपल्याला कमी मिळेल, पण इथे तर यूट्यूबवरती माझा अनुभव सांगते आणि बऱ्याच माझ्या जवळच्या मैत्रिणी जे वगैरे असं जे यूट्यूबवरती काम करतात त्यांचं बघूनसुद्धा मी सांगते की इथे मेहनत केलेली कधी वाया जात नाही. हे ते त्याचं फळ आहे ना एक दिवस तरी नक्कीच मिळतं आणि एक दिवस आपल्याला सक्सेस हे नक्कीच मिळतं. फक्त आपल्याला काम करण्याची गरज आहे. आणि मूव ऑन जर केलं तर तेही एक आपल्याला मनात खंत राहील की आपण मूव ऑन केलं आणि अगोदर जर चालू ठेवलं असतं तर कदाचित आपल्याला यश मिळालं असतं, असंही एक मनात खंत असते. आणि माझ्या तर नेहमी असते की यूट्यूब सोडलं तर काय करणार पुढं ना, असं विचार करते. मी दिवसभर काय करणार, तसंही घरी असते आणि फॅमिली टाईम वगैरे तर देतेच मी माझ्या मुलीला, नवऱ्याला व्यवस्थित बघते, घर व्यवस्थित सांभाळते, वेळच्या वेळी सगळं काही गोष्टी त्यांच्याही मॅनेज करते, सगळ्यांना सगळं करून सगळ्यांचं बघूनही मी यूट्यूबवरती काम करते. आणि मला यात खूप फार आनंद आहे की मी या यूट्यूबलासुद्धा वेळ देत आहे आणि यावरती पण मला चार लोकं ओळखत आहे. हा मला हे माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. भले मी पुढे म्हणजे कितीही वेळ लागू सक्सेसला, पण आज चार लोक ओळखत आहे, आज चार लोक विचारतायत आणि बघतायत मला, त्याचा मला खूप अभिमान वाटतो आहे आणि आनंद पण वाटतो आहे. अभिमान तर असायलाच हवा आपल्याला आपल्या कामाचा, कारण एक गृहिणी जर घरातले कामं करून इतर गोष्टीकडेही म्हणजे इंटरेस्ट दाखवत असेल तर ही फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि मी तर असंच ठरवले की सक्सेसचं माहीत नाही मला, पण मी काम करत राहणार आहे आणि याचं कधीतरी मला फळ मिळणार आहेच आहे. आणि त्याच हेतूने मी हे सुरू केलेलं आहे आणि आता मी पुढेही असंच कंटिन्यू ठेवेल आणि माझ्या भरपूर व्ह्युअर्सला, सबस्क्रायबर्सला, सगळ्यांना आवडते तर मी हे आपलं डेली व्लॉग वगैरे डेली रुटीन हे शेअर केलंच पाहिजे. आणि त्यातून मी भरपूर अशा काही काही मिळ. चलो मुझे दो.
मामा हे लो. मामा बहुत खाते नहीं खा सकते.
आवडली? मस्त आहे ना रे? मी तुला काय बनवणार होती माहिती? Strawberry milkshake.
मुझे स्ट्रॉबेरी मिल्कशेक बहुत पसंद है.
पण तू आता मला आईस्क्रीम फ्रीजमध्ये होती, मग मी तुला ती खायला दिली. म्हटले आता आज नको बनवायला. ओके, चला अजून एक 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 बाईट दे मला, अजून एक.
ला मामा.
Thank you बेटा.
मामा हो गई है, जल्दी जल्दी खाओ.
तुम जल्दी जल्दी खाओ. हाँ.
मैंने तो बस खत्म किया हूँ.
आता आहे ना उर्वी, आपण काय करू माहिती का?
क्या?
काय करायचं माहिती का उर्वी?
क्या करू मम्मा?
आता उन्हाळा सुरू होतोय ना, सुरू झालाय ना, आपण मस्त आहे ना.
मामा तुम हिंदी नहीं बोलते.
हम मराठी है ना, मराठी बोल.
नहीं मम्मा, तुम हिंदी नहीं बोलते.
हिंदी कशाला बोलायचं? आपण मराठी मराठी बोलायचं. काय बोलायचं?
नहीं मम्मा, हिंदी नहीं बोलते.
अगं
हिंदी बोलते.
आपण मराठी बोलायचं बच्चा.
नहीं.
मराठी आहे ना आपण. ते हिंदी लोक मराठी बोलता का मला सांग बरं?
हाँ.
बोलतात का? बोलतात. ते त्यांच्या घरामध्ये मराठी नाही बोलत, ते त्यांची भाषा बोलता. कोणती बोलता?
हिंदी.
हां, आणि मग आपण कोणती बोलतो?
मराठी.
मग आपण कोणती बोलायला पाहिजे? कोणती बोलायला पाहिजे?
हिंदी.
हिंदी बोलायला पाहिजे? मराठी ग बाळा. हां, मग सगळे तुला म्हणतील तू मराठी आहे ना, मग तू हिंदी का बोलते? मग हिंदी बोलणं काही वाईट नाहीये, पण आहे ना आपण मराठी आहे ना, मग मराठीच बोलायचं. आपली मातृभाषा आपण वापरायची. आपण नाही वापरली तर लोक वापरतील का जे मराठी ते? आपल्याकडून काय शिकतील मग? हे घेणार व्ह्युअर्स घेणारे काय घेतील आपल्याकडून? आपणच जर हिंदी बोललो तर मग काय बोलायचं?
मला पप्पा सगळे आणता, सगळे खेळणे आणता.
हां, पप्पा, मग पप्पा काय सांगता तुला मग? हिंदी बोलायचं असं सांगता? मग हिंदी नाही बोलायचं, हां, मराठी बोलायचं. समजलं का?